अध्यक्ष महोदय, आपल्या अनुमतीने मी एक निवेदन करू इच्छितो. गोकुळदास तेजपाल रुग्णालय आणि कामा रुग्णालय मुंबई येथे नवीन शासकीय वैद्यकीय महाविद्यालय सुरू करण्याबाबतचा शासन निर्णय एकतीस एक दोन हजार बारा रोजी निर्गमित करण्यात आलेला होता. नवीन शासकीय वैद्यकीय महाविद्यालय कार्यान्वित करण्याच्या दृष्टीने त्याबाबतची प्रशासकीय कारवाई व कागदपत्राची पूर्तता या संदर्भात निकष पूर्ण करून अडचणीवर मात करण्यात आली आहे. महत्त्वाचे म्हणजे भारतीय आयुर्विज्ञान परिषदेने हे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय सुरू करण्यास अनुमती दर्शवलेली आहे. त्यामुळे येत्या शैक्षणिक वर्षात म्हणजे सन चोवीस पंचवीस पासून हे नवीन शासकीय वैद्यकीय महाविद्यालय पन्नास विद्यार्थी प्रवेश संख्येने सुरू करण्यात येणार आहे. तसेच त्यापुढील शैक्षणिक वर्षापासून ही विद्यार्थी संख्या वाढवण्यात येईल. नूतन शासकीय वैद्यकीय महाविद्यालय हे गोकुळदास तेजपाल रुग्णालय व कामा रुग्णालयाशी संलग्न असेल. त्यामुळे डॉक्टरांची संख्या वाढून दक्षिण मुंबईतील जनतेला रुग्ण उपचार सेवा तात्काळ उपलब्ध होण्यास मदत होईल. माननीय विधानसभा अध्यक्ष आणि कुलाबा विधानसभेचे सन्माननीय सदस्य ॲडव्होकेट राहुल नार्वेकर साहेब यांनी या संदर्भात पुढाकार घेऊन सातत्याने संबंधित विभागाकडे पाठपुरावा सुरू ठेवला होता. त्यामुळे सर्व विभागाच्या समन्वयातून व प्रयत्नातून हे नवीन शासकीय वैद्यकीय महाविद्यालय यंदाचे शैक्षणिक वर्ष चोवीस पंचवीस पासून कार्यान्वित करण्यात येत आहे. याबद्दल मी मनापासून सभापती राहुल नार्वेकर साहेब आणि आमच्या सगळ्या विभागाचं मनपूर्वक अभिनंदन, अध्यक्ष नार्वेकर साहेब आणि आमच्या विभागाचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो.
माननीय.